आणि विषय म्हणजे असा की याच्या अगोदर मी पूर्ण केमिकलवरच होतो, त्यात पण मर, पण या वर्षी जो ट्रायकोडर्मा वापरला दादा जवळचा, पण त्या कुठंच मर नाहीये.
अच्छा.
नमस्कार दादा, माझं नाव शुभम लोखंडे, माझा मित्र सांगते तुझं नाव.
माझं नाव ऋषभ पद्माकर मेश्राम, राहणार सातेफळ.
माझं नाव महेश प्रकाशराव हुळमे, राहणार सातेफळ.
माझं नाव रवी अरुण खंगार, राहणार सातेफळ.
हा माझा 7 एकराचा प्लॉट आहे सलग लागलेला, आणि याला मी सीड ट्रीटमेंट म्हणून वापरलेलं यावर्षी ट्रायकोडर्मा ग्रामयुग फार्म लॅबचा कवठा कडू अमित दादा राजनेकर.
बरं. ओके. ओके.
आणि विषय म्हणजे असा की याच्या अगोदर मी पूर्ण केमिकलवरच होतो, बुरशीनाशक केमिकल झेलोरा वापरायचा, त्याच्यानंतर आपलं बेस्ट ॲग्रो कंपनीचं महागडं वार्जन आलं, त्याच्यानंतर वार्जनमध्ये आणखी पण पर्सेंटेज वाढून दुसरा मॉलिक्यूल आला, मॉलिक्यूल तेच पण पर्सेंटेज वाढून आलं, ते पण वापरलं, त्यात पण मर आहे.
अच्छा. हं, हं. हं. अच्छा.
पण या वर्षी जो ट्रायकोडर्मा वापरला दादा जवळचा, पण त्यात असं काही पूर्ण शेतात कुठंच मर नाहीये.
तर इतक्या मोठ्या क्षेत्रावर तुम्ही पुरेपूर ट्रायकोडर्मा आपला वापरलेला आहे.
हो.
आणि अजून तुम्ही दुसराही ट्रायकोडर्मा काही वापरलेला आहे.
हो, 2 एकरासाठी वापरलेला आहे मी, दुर्गापूर केव्ही दुर्गापूर इथला. त्या ट्रायकोडर्मा पूर्ण पाण्यासारखा वाटला तो, आणि त्याला वास पण नाहीये.
अच्छा.
आणि दुसरा विषय म्हणजे त्याला वापरला आणि त्यात मर आहे, पर्सेंटेज औषधचे कमी आहे त्यात.
हं, हं.
हा हो,
त्याच्यामध्ये तुम्हाला मर जाणवते. आणि जिथं तुम्ही हा ग्रामयुगचा ट्रायकोडर्मा वापरलेला आहे त्याच्यामध्ये या पद्धतीनं, तर या पद्धतीनं तुमचा हा चना संपूर्ण दिसत आहे.
काहीच मर वगैरे काहीच नाहीये, बघून घ्या.
आपण आता दुसऱ्या प्लॉटमध्ये पण तुमच्या बघून आलो, आपल्याला एकसारखे रिझल्ट दिसलेले आहे आणि कुठंच मर किंवा कुठंच खरग हे दिसलेलं नाही.
हो,
आता हे जिथं जिथं तुम्ही हा ट्रायकोडर्मा वापरलेला आहे
दिसणार पण नाही. हा, मर कुठेच नाही जाणवत, फक्त एकाच ठिकाणी जाणवते.
तिथे तुम्ही तो नाही वापरला आहे.
नाही, तिथे तो नाही वापरलेला. माझ्या मित्रांना 4 एकर चना आहे त्याचा, त्यानं झेलोरा लावलाय, त्याच्याबद्दल तू माहिती सांगणार.
तर त्याच्यामध्ये मर आहे का?
हो.
शुभम भाऊचा हा सर्व चना बघत आहे आपण, यांनी फक्त ट्रायकोडर्मा वापरलेला आहे. ट्रायकोडर्मा लावायसाठी तुम्हाला खर्च किती आला?
300 रुपये लिटर. एकरी पडला तो खर्च आम्हाला 120 रुपये एकर.
रुपये. खर्चाचा विषय नाही, परंतु आपल्याला रिझल्ट आले पाहिजे.
रिझल्ट नाही.
आपल्या शेतकऱ्याला महत्व काय, रिझल्ट.
खर्च किती काही झाला तरी महत्वाचा आहे.
आपण कशासाठी लावतो का? आपल्या चण्याची पुरेपूर जर्मिनेशन झाली पाहिजे, आपली जागा रिकामी राहिली नाही पाहिजे. एवढ्या महागाचा आपण बुरशीनाशक लावल्यानंतरही आपली जर जागा रिकामी राहत आहे तर काही विषय नाही ना वापरायचा, याच्यानंतर वापरणारच नाही केमिकल.
त्याच्यापेक्षा आपलं हे जैविक वापरूनच आपल्याला जर रिझल्ट परिपूर्ण भेटत असेल, जमिनीची सुपीकता पण टिकून राहते आणि पीक सुद्धा आपलं वाचतं. ह्या ट्रायकोडर्मामुळे समोरच्या येणाऱ्या जे बुरशीचे अटॅक आहे हे सुद्धा कमी येते. आता हे तुम्हाला लक्षात आले असेल. आता तुम्ही याला किती फवारणी केलेली आहे आतापर्यंत?
आतापर्यंत एक सेकंड उद्याला आहे, ब्लूमबेर वापरायचं उद्याला, फ्लॉवरिंग आणि ब्रांचिंगसाठी, आणि जे दूर दूर जे कांड्यातलं, हा त्याच्यासाठी आकूळ करण्यासाठी.
साठी कांड्यातलं अंतर जे लांबलेलं आहे हे आखूड करण्यासाठी त्याचा अनुभव तुम्ही कुठं पाहिला?
एका मित्राच्या शेतावर बघितला मी, प्रणय गावना प्रत्यक्ष बघितला आणि दादाला पण दाखवला.
बोला.
जिथं ब्लूमबेरो वापरलेला आहे ना, तिथं विषय असा झालेला आहे, फुलं टवटवीत आहे आणि जे कांड्या झाडाचं ते जवळजवळ आहे.
अच्छा.
आता इथं कसं मी ब्लूमबेरो वापरलेलं नाहीये, तर कांड्यावर थोडं दूर दूर आहे, पण ते प्रणय आहे शेतामध्ये कांड्या जवळजवळ आहे आणि फुलाची चकचकाकी चांगली आहे.
ओके. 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 तर हा अनुभव तुम्हाला ब्लुम्बेरोचा दिसलेला आहे प्रत्यक्षात तिथे.
हो, आता दिसलेला आता मी स्वतः वापरणार.
धन्यवाद. समाधानी आहे तुम्ही ट्रायकोडर्मा वापरून?
हो दादा,
याच्यानंतर तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांना?
ट्रायकोडर्मा आपल्या कृषी सेवा केंद्रातला,
ग्रामयुग फार्म लॅब कवठाकडून.
बरोबर.